ये किसने कहा उनका क्या संबंध इससे उनकी उम्र कितनी थी उस वक्त छोड़ो देखो उनका अज्ञान दूर करने के लिए दूर करना मेरा काम नहीं है वो कुछ लोग ऐसे होते कि अज्ञानी होते तो उनका उनको ठीक से गुरु मिलना चाहिए तो उनको अच्छा गुरु मिले ये मेरी काम, काम प्रभु रामचंद्र की काम मैंने, मैंने कल मैंने, मैंने उस बारे में जवाब दिया एक बोल तो जो तो बोल रहे हैं कि शिवसेना का योगदान क्या है मिस्टर फडनवीस एक लॉयर है वकील है <laughs> जाइए लखनऊ में जो स्पेशल कोर्ट बना था बाबरी के बाद उसमें चार्जशीट में सभी आरोपियों के नाम दिए हैं लगभग एक हजार से भी ज्यादा आरोपी हैं उसमें ज्यादा से ज्यादा नाम शिवसेना नेता और शिवसैनिकों के है अडवाणीजीना पण ते आमंत्रित करत नाहीत आणखीन काय बोलायचं तुम्ही काय होत पण त्याच्यात अटलजींचा फोटो कुठे होता आता सुद्धा मला थोडी चिंता आहे की राम मंदिरात रामाची मूर्ती असेल ना बाबा नाही नाही म्हणजे सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकतील कारण काल अटल सेतू नाव अटल सेतू पण अटलजींचा फोटोच नाही त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःचे नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा फार छान आहे कारण प्रभू रामचंद्र हे दशरथ राजाचे पुत्र होते आणि त्यावेळेला सुद्धा त्यांना त्या, त्या कौटुंबिक याच्यामध्ये वनवासात जावं लागलं आणि वनवासात जाताना सुद्धा ते सहकुटुंब गेले सहकुटुंब गेले आणि सीता हरण झाल्यानंतर रामायण घडलं आणि महत्वाचा मुद्दा आज मी जिथे चाललेलो आहे तो कल्याण लोकसभा आहे त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच नाही ती घराणेशाही चालते का म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय तर हा सगळा बोगसपणा आहे पण घराणेशाही बद्दल एखाद्या माणसाने बोललं तर बरं तो आगे आगे में नहीं आज सिर्फ मैं इतनी बात कर रहा हूँ और वर्चुअल मीटिंग में, में, में एक एक मिनट गलत फहमी नहीं होनी चाहिए शायद मैं वर्चुअल मीटिंग पर उपस्थित नहीं रह सकूंगा क्योंकि आज का मेरा जो प्रोग्राम है वो पहले से ही अरेंज किया हुआ था और मैं घूमने वाला हूँ आज तो घूमते घूमते बात करना ठीक नहीं तो कल ही मैंने बता दिया है कि शायद मैं आज ज्वाइन नहीं कर सकूंगा तो इसमें कोई गलत की बात नहीं होनी चाहिए राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका